येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथील प्राथमिक शाळेजवळ असलेल्या डीपीच्या ट्रान्सफॉर्मरचे तीनही फेजची तोडफोड करून वायरिंग तोडण्याचं धाडस वीज प्रवाह चालू असताना देखील अज्ञात व्यक्तींनी शनिवारी रात्री बारा वाजेच्या सुमारास केलंय. हा प्रकार रविवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता उघड झाला. तसेच गेल्या आठ दिवसांपूर्वी येवला तालुक्याच्या पूर्व भागातील कोळगाव, सायगाव, धुळगाव या भागात चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातलाय. त्याचपाठोपाठ पिंपळगाव लेपेतही मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तींनी रोहित्राचं मोठं नुकसान करून रात्रभर लाईट बंद ठेवून चोरी करण्याचा प्रयत्न केला. रात्रभर लाईट बंद असल्याने जळगाव नेऊर महावितरण केंद्राचे वीज कर्मचारी समाधान टिटवे यांना संपर्क करून माहिती दिली असताना हा सर्व प्रकार यावेळी समोर आला. यावेळी गावातील ग्रामस्थ ज्ञानेश्वर तांबे, दिलीप दौंडे, सुनील ढोकळे, अनिल दुनबळे, अशोक दुनबळे, शिवाजी दुनबळे, निवृत्ती दुनबळे हे उपस्थित होते. पिंपळगाव लेप येथील अज्ञात व्यक्तींनी डीपी ट्रान्सफॉर्मरच्या तीनही फेजची तोडफोड करून वायरिंग तोडल्याने संपूर्ण गाव रात्रभर अंधारात राहिला.
पिंपळगाव लेपमध्ये आता ही गावठाणावर डीपी आहे, त्याची तिन्ही फेज रात्री साडे अकरा वाजता बंद केले. कोणी केले, काय केले, काही आयडिया नाही. आणि डायरेक्ट पकडीनं कट केले डायरेक्टली, म्हणजे कसं कोणता प्रकार म्हणायचा. हां, आणि आता चोरा पण चालू आहे. ही गोष्ट व्हायला नाही पाहिजे आणि ही केली कोणी, काय केली याची पण चौकशी व्हायला पाहिजे. हां, आणि आता गावात एक कार्यक्रम पण आहे वस्त्रादाचा, त्या हिशोबाने एक पुन्हा आता रात्री त्यांना दळायचं वगैरे काहीतरी, ते सुद्धा कट झाली. रात्री माणसं अकरा अकरा वाजेपासून लाईट नाही आहे. हां, आणि दुसरी गोष्ट आता हे सातारा, धुळगाव, आपल्या आसपासच्या खेड्यामध्ये चोऱ्या चालू आहे आणि जेणेकरून इकडे चोरी झाली मग काय करायचं, त्यासाठी इडलं काहीतरी चौकशी करू, याला चेकिंग करणे किंवा काहीतरी करणे आणि चौकशी ठेवणे बुवा, एवढी माझी इच्छा आहे.
रात्री अज्ञात व्यक्तीने पिंपळगाव गावठाण या ठिकाणी जळगाव फीडरवर ट्रान्सफॉर्मर आहे, तर रात्री अकरा साडे अकराच्या दरम्यान अज्ञात व्यक्तीने इथे असलेले ट्रान्सफॉर्मरचे फेज आउटगोईंगचे हे कट करून टाकले. सकाळी मला फोन आले पाच साडेपाच वाजेपासून, तर लोकांचे कॉल आल्यामुळे मी वरती कॉल केला, तर तिथून बोलले फीडर चालू आहे इथून. तर मग इथं येऊन बघितलं तर इथं असा असा प्रकार झालेला होता. मग इथं मी ग्रामस्थांना बोलून त्यांना स समक्ष दाखवून दिलेलं. इथं एक तर खेड्यापाड्यामध्ये चोऱ्यांचं प्रमाण खूप चालू आहे. <clears throat> असे प्रकार घडू नये, अज्ञात व्यक्तीने केले याच्या आमच्या स्तरावरून तर चौकशी होईलच, पण मग पुढील चौकशी करण्यात यावी.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.